असं बोललं जातं की जगामध्ये सर्वात शक्तिशाली असे काय असेल तर ते आपलं मन आहे. जर तुम्हाला पूर्ण मनापासून जे हवं असेल ते तुम्ही मिळवू शकता. हे मी बोलत नाहीये, तर हे सगळं आपल्या महापुरुषांचं म्हणणं आहे. पण जर का हे सत्य आहे, खरं आहे, तर जे आपल्याला आपल्या मनापासून हवं आहे ते प्राप्त का होत नाही? आता बघा, असं आहे की कोणत्याच मनुष्याला आपल्या मनामध्ये दुःख तर नकोय, पण तो दुःखीच राहत असतो. मनुष्याला तर मनापासून त्याची स्वतःची प्रगती करायची आहे, त्याला खूप पैसे देखील कमवायचे आहेत, पण तरी पण तो यशस्वी का होत नाही? असा जगामध्ये कोणीतरी मनुष्य असेल का की ज्याला स्वतःला वाटत असेल की तो यशस्वी न व्हावा किंवा त्याने पैसे कमवूच नये? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? तर यामध्ये दोन बाबी आपल्या समोर येतात. एक तर ते महापुरुष चुकीचे होते ज्यांनी हे सांगितलं की मनापासून आवडणारी गोष्ट आपल्याला प्राप्त होते, किंवा आपण तरी चुकीचे आहोत. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे त्यात तुम्हाला एक असा मंत्र भेटणार आहे, त्याला समजून घेतल्यानंतर तुम्हाला एक असा मंत्र कळेल की ज्यामधून तुम्ही आपल्या मनाकडून कोणतेही काम कसे करून घेता येईल हे समजून घ्याल. मनामध्ये कोणत्याही गोष्टीचे बी कसे पेरले जाते हे या गोष्टीतून तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून येईल आणि यापासून तुम्ही हे देखील समजून घ्याल की आकर्षणाचा नियम म्हणजे low of attraction कसं काम करतं. गोष्ट छोटीशीच आहे पण खूप खोल आहे. त्या अगोदर की तुम्ही या गोष्टीमध्ये हरवून जाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर गोष्ट सुरू करूया. एका वेळेची गोष्ट आहे, एका माणसाच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख आणि दुःखच होतं. तो जे पण काम करायला हातात घेत होता ते काम त्याच्याकडून कधीच पूर्ण होत नव्हतं. घरात येत होता तर घरात सतत भांडणेच चालू राहायची.
कोणाकडून मदत मागितली तर कोणीच त्याची मदत करत नसे. त्याला सतत असंच वाटत होतं की जणू चारही बाजूने दुःखाचा डोंगर त्याच्यावर तुटून पडलाय. त्याला हे समजूनच येत नव्हतं की ह्या दुःखामधून तो कसा बाहेर पडेल, आपली आपल्या दुःखापासून सुटका कशी होईल, हाच विचार तो दिवस रात्र करीत असे. याच कारणामुळे तो रात्रीचा झोपू देखील शकत नव्हता. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे जमा झाली होती. तो माणूस किती दुःखी आणि चिंतित आहे या गोष्टीचे प्रतीक त्याच्या डोळ्याखालील ती काळी वर्तुळेच होती. कधी कधी तर त्याच्या मनामध्ये आत्महत्या करण्याचा देखील विचार येत असे, पण आपल्या कुटुंबाची काळजी करून तो हे पाऊल उचलत नव्हता. तो एवढा दुःखी झाला की त्याने ठाम निर्णय केला की तो या दुःखापासून मुक्तता करूनच राहील. यासाठी त्याला कितीही परिश्रम करावे लागेल, काहीही करावे लागेल किंवा त्याला जरी पेटत्या निखाऱ्यावरूनही चालावे लागले तरी चालेल, पण तो या दुःखापासून स्वतःची एक दिवस सुटका नक्की करून घेईल. मग अशाच एके दिवशी त्याने त्याच्या मित्राला विचारले की मी आपल्या जीवनाला कसं सुधरवू? यावर त्याच्या मित्राने त्याला सांगितले की तू कोणत्या तरी बाबाजवळ जा. बाबांजवळ असा मंत्र असतो की ज्याने सर्व दुःख मिटून जातात, जीवन आनंदाने भरून जातं आणि धन संपदा देखील प्राप्त होते. तू अशाच कोणीतरी बाबाला शोध, बस तुझं काम मग होऊन जाईल. त्या माणसाच्या मनामध्ये मग ही गोष्ट पक्की बसली की कोणता बाबाच त्याचं दुःख आता दूर करेल आणि त्यासाठीच त्याला कोणत्याही बाबाविषयी जर माहिती कळली तर तो त्या बाबाजवळ त्वरित जात असे आणि बाबाला आपली समस्या सांगत असे आणि त्यांच्याकडून याचं समाधान मागत असे. त्यांना म्हणत असे की बाबा, मी काहीही करायला तयार आहे, पण मला या माझ्या समस्यांपासून सोडवा. तुम्ही जे सांगाल ते मी करेन, पण माझ्या जीवनाला दुरुस्त करा. यावर बाबा त्याला उपाय म्हणून काही तोडगे करायला सांगत असे आणि त्या बदल्यात त्याच्याकडून दान दक्षिणा घेत असे की हे तोडगे केल्यानंतर तुझ्या घरामध्ये सुख शांती सदैव राहील, बस फक्त या तोडग्याला पूर्ण विधीनुसार कर. तो माणूस घरी परतल्यावर पूर्ण विधीनुसार ते तोडगे करायला लागला, पण खूप सारे तोडगे केल्यावर देखील त्याच्या जीवनात काहीच बदल झाला नाही. या विपरीत त्याचं जीवन आणखीनच जास्त दुःखी झालं, कारण जो पण बाबा त्याला टोणे तोडगे देत होता त्या बदल्यात तो त्याच्याकडून दान दक्षिणा घेत होता. त्यामुळे त्या माणसाचं धन देखील हळूहळू संपत चाललं होतं.
या विपरीत त्याचं जीवन आणखीनच जास्त दुःखी झालं, कारण जो पण बाबा त्याला टोणे तोडगे देत होता त्या बदल्यात तो त्याच्याकडून दान दक्षिणा घेत होता. त्यामुळे त्या माणसाचं धन देखील हळूहळू संपत चाललं होतं. त्यामुळे त्याच्या जीवनात दुःख अजूनच वाढलं. तेव्हा त्याला असं वाटलं की बाबांजवळ जाऊन तर माझ्या जीवनात दुःख कमी होण्याच्या ऐवजी वाढतच चाललेत, तर मग मला काय करायला हवं? बाबांजवळ जाऊ का नको जाऊ? मग एक दिवस एका गृहस्थाने त्याला सांगितले की तू तुझ्या घरात कोणी एका पंडिताला बोलावून हवन करून घे. हवन झाले तर घर शुद्ध होईल. जर कोणतीही घरात वाईट ऊर्जा म्हणजे निगेटिव्ह एनर्जी जर असेल तर ती बाहेर निघून जाईल. कोणत्या तरी पंडितला घरी बोलवून पूर्ण विधी विधानांसह मंत्र उच्चारण करून घे आणि हवन करून घे, जेणेकरून तुझ्या घरात सुख आणि शांती येईल. त्या माणसाच्या मनामध्ये आता ही गोष्ट बसून गेली आणि त्याने एका पंडितला बोलवून घरात एक हवन केला. हवन चांगल्या प्रकारे संपन्न झाला. बदल्यात पंडितनेही चांगल्या प्रकारे त्याच्याकडून दान दक्षिणा घेतली आणि त्यानंतर तो तिथून निघून गेला. पण काही दिवसानंतर त्या माणसाला हे जाणवू लागले की अजूनही त्याच्या जीवनात काहीच बदल घडला नाहीये आणि आता तो माणूस पूर्णपणे दुःखी झाला होता आणि जास्त वैतागला होता. आता तर त्याला असं वाटत होतं की माझ्या जीवनातून दुःख कधीच संपणारच नाहीत म्हणून. आणि हाच विचार करून करून त्या माणसाची वाईट परिस्थिती झाली होती. मग कोणी एके दिवस त्याला त्याच्या मित्राकडून कोणी अशा एका बाबाविषयी कळलं होतं की जे समाधान सांगण्यासाठी काहीच दान दक्षिणा घेत नव्हते. त्या माणसाला वाटले की हे बाबा त्या दुसऱ्या बाबांसारखे असू शकत नाहीत, कारण हे दान दक्षिणा तर घेतच नाहीत आणि जर दान दक्षिणा नाही घेत तर खरंच हे कोणते तरी सिद्ध बाबा असणार. आणि हाच विचार करून तो माणूस त्या बाबांजवळ जाऊन पोहोचतो. जेव्हा तो माणूस त्या बाबांजवळ जाऊन पोहोचतो तेव्हा ते बाबा ध्यान करण्यासाठी बसलेले असतात. हे बघून तो माणूस गुपचूप तिथे बसून ते ध्यान अवस्थेतून बाहेर येण्याची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने बाबांनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा समोरच एका दुःखी आणि उदास युवकाला बसलेले बघितले. ते त्याच्या डोळ्याच्या खाली पडलेल्या काळ्या वर्तुळांना बघूनच समजून गेले की हा माणूस आपल्या जीवनापासून किती त्रासलेला आहे. त्याला संबोधित करीत बाबांनी त्याला विचारलं की मुला, तुला काय पाहिजे?
बाबाजवळ काय घ्यायला आला आहेस? तो माणूस मग बाबांना सांगू लागला की मी माझ्या जीवनापासून खूप त्रासून गेलो आहे. मी या दुःखांना दूर करण्यासाठी खूप सारे मार्ग निवडले. ती प्रत्येक गोष्ट करून बघितली जी कोणी एका बाबाने मला सांगितली. ज्या ज्या माणसाने मला जे जे काम सांगितले ते प्रत्येक काम मी केले, पण माझ्या जीवनातील दुःखे हे कमी झालीतच नाहीत. या विपरीत माझ्या जीवनात दुःखांची वाढच झाली. मला समजूनच येत नाहीये की मी काय करू. कधी कधी तर मी आत्महत्या करण्याचा विचार करतो, पण मग आपल्या कुटुंबाविषयी विचार करून हे पाऊल मी नाही उचलत. मी तुमच्याविषयी खूप ऐकले आहे बाबा, आणि मी खूप आशेने तुमच्याजवळ आलो आहे. कृपया करून मला कोणता असा मार्ग दाखवा जेणेकरून माझी माझ्या दुःखापासून सुटका होईल. मी माझ्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी काहीही करायला तयार आहे. तुम्ही मला कोणताही मार्ग सांगा, मग तो मार्ग किती पण कठीण असला तरी मी त्याला पार करूनच राहील. बाबांना हे जाणवलं होतं की हा माणूस खरंच ह्याच्या जीवनात खूप त्रासलेला आहे. बाबा त्याचं बोलणं ऐकून त्याला म्हणाले की बाळा, दुःखांना दूर करण्यासाठी मंत्र काय असे सहजच मिळत नाहीत. मंत्रप्राप्तीसाठी काही करावे लागते. तू काही करू शकतोस का? हे ऐकून तर त्या व्यक्तीने पहिल्यांदा तर असा विचार केला की हे बाबा पण माझ्याकडून काहीतरी दान दक्षिणाच मागणार, पण अजून कोणताच मार्ग नसल्यामुळे तो माणूस बाबांना म्हणाला की बाबा, तुम्हाला जेवढी पण दान दक्षिणा हवी आहे मी देण्यासाठी तयार आहे, पण तुमचा मंत्र खरा असला पाहिजे, तो संपूर्ण असला पाहिजे आणि त्याचं फळ मला भेटलं पाहिजे. त्यानंतरच तुम्हाला जी दान दक्षिणा हवी आहे ती मी देईल. बाबा म्हणाले की दान दक्षिणा तर खूप छोटीशी गोष्ट आहे, मला ती नकोय. मग तो माणूस पुन्हा विचार करून बोलला की बाबा, मी पेटत्या निखाऱ्यावरून पण चालायला तयार आहे, तुम्ही फक्त मला आज्ञा द्या. बाबा म्हणाले की निखाऱ्यावर चालण्यासारखी छोटी गोष्ट मी तुझ्याकडून नाही करून घेणार. मी जे तुझ्याकडून करून घेणार आहे तो फार कठीण मंत्र आहे, त्याला पूर्ण करू शकशील तू? मग तो माणूस म्हणाला की बाबा, मला सांगा तरी की नक्की मला काय करावं लागेल, मी काहीही करायला तयार आहे. यावर बाबा त्याला म्हणाले की इथून जेव्हा तू तुझ्या घरी जाशील तेव्हा मार्गक्रमण करताना तू तुझ्या मनात मी सुखी आहे, मी सुखी आहे, मी सुखी आहे हे वारंवार म्हणत जा, वारंवार हेच मनात म्हणत जा. पण लक्षात ठेव की हे तुझ्या जिभेवर येता कामा नये, हे फक्त तुझ्या मनात म्हणायचं आहे. हे ऐकून तो माणूस म्हणाला, बाबा, फक्त एवढीशीच गोष्ट, हे तर मी टिचकी वाजून करून टाकेल, पण याने काय होणार? बाबा म्हणाले, या मंत्राला करून तर बघ. असे पण तू एवढ्या बाबांचे मंत्र केलेत तर या मंत्राला सुद्धा करून बघ. त्या माणसाने मग विचार केला की बाबा दान दक्षिणा तर घेतच नाहीयेत आणि छोटासाच मंत्र आहे, याला तर मी नक्कीच करू शकतो. तो म्हणाला, ठीक आहे बाबा, मी हा मंत्र नक्की करेन. तो माणूस हे बोलून तिथून जायला निघाला. पण जसा तो चालायला लागला, बाबा मागून म्हणाले की बाळा, एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की जेव्हा तू हा मंत्र मनामध्ये वारंवार म्हणशील तेव्हा तुझ्या मनामध्ये माकडाचा विचार यायला नाही पाहिजे व माकडाची आठवण सुद्धा येता कामा नये, तरच हा मंत्र सिद्ध होईल. तो माणूस म्हणाला की मला तर आजपर्यंत माकडाचा कोणताच विचार आला नाही, तर आता काय येईल? तुम्ही चिंता करू नका बाबा, मी फक्त मनामध्ये हाच वारंवार विचार करत जाणार की मी सुखी आहे, मी सुखी आहे, याच्या व्यतिरिक्त कोणताच विचार माझ्या मनात येणार नाही. हे बोलून तो माणूस तिथून निघून गेला. मी सुखी आहे, मी सुखी आहे असं मनामध्ये वारंवार म्हणत तो थोड्याच अंतरावर पोहोचला होता, तेच त्याच्या मनात अचानक माकडाचा विचार आला. माकडाचा विचार एकदा आला आणि निघूनही गेला. पण त्या माणसाने विचार केला की आजपर्यंत तर मला माकडाचा कधीच विचार आला नाही, मग आज माकडाचा विचार का आला? असं करून त्याने त्या माकडाच्या विचाराला धरलं. तो हे विसरून गेला की त्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि तो माकडाविषयी विचार करू लागला. जेव्हा थोड्या वेळाने तो भानावर आला तेव्हा परत तो त्याचा तोच मंत्र मनात वारंवार म्हणू लागला जो बाबांनी त्याला दिला होता, मी सुखी आहे, मी सुखी आहे. पण अचानक त्याला त्याच्यासमोर एक माकड दिसलं आणि हे बघून पुन्हा त्याच्या मनात माकडाचा विचार उभारून आला आणि त्याला आपल्या अंतरातून या विचाराला बाहेर फेकायचं होतं. आणि त्याला असं वाटत होतं की माझ्या मनात कोणत्याही प्रकारे माकडाचा विचार येता कामा नये, पण त्याला तर समोरच माकड दिसलं होतं. असंच विचार करता करता तो घरी पोहोचला आणि पोहोचल्यावर आपल्या पत्नीला बोलला की हे माकडीने, मला जेवायला माकड वाढ. आणि जेव्हा त्याला जाणीव झाली की तो काय म्हणून गेलाय तेव्हा तो त्याचे केस ओढायला लागला, भिंतीवर डोकं आपटायला लागला की आजपर्यंत तर मला माकडाचा कोणताच विचार आला नाही आणि आज मला हे काय झालंय की मला प्रत्येक ठिकाणी माकडच माकड दिसतंय.
ही कसली माया आहे? हाच विचार करता करता तो माणूस रात्रभर झोपू शकला नाही. रात्रभर कूस बदलत राहिला आणि सकाळी उठून थेट त्या बाबांकडे जाऊन पोहोचला आणि त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन म्हणाला की, बाबा, हा माझ्याबरोबर काय चमत्कार होत आहे? आजपर्यंत मला माकडाचा कोणताच विचार आला नाही, पण कालपासून जेव्हापासून तुम्ही मला म्हणालात की माकडाचा विचार आला नाही पाहिजे, तेव्हापासून मला माकडच माकड दिसत आहेत. तो माणूस म्हणाला की, बाबा, तुमच्या पाठीमागे जे झाड आहे त्यावरील माकड सुद्धा केळ खाताना मला दिसत आहे. हे सगळं काय चाललंय बाबा? हे ऐकून बाबा हसायला लागले. बाळा, मनाचं जाळं हे एक असं जाळं आहे ज्याला समजून घेणं एवढं सोपं नाही. माकडं तर तुझ्या मार्गामध्ये पहिली पण येतच होती. जेव्हा तू माझ्याजवळ आला होतास तेव्हा याच झाडावर ही माकडं फिरत होती, पण तेव्हा तुझं लक्ष या माकडांकडे गेलं नाही. तेव्हा तुझ्या लक्षात फक्त तुझी दुःखच होती. यानंतर बाबाने त्याला सांगितले की, बाळा, आपण ज्या गोष्टीपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो तीच गोष्ट आपल्या मनामध्ये खूप खोलवर जाऊन प्रवेश करते. ती आपल्या अंतर्मनात जाऊन वसते. खरं तर आपण ज्या गोष्टीपासून मुक्त होऊ बघतो किंवा त्यापासून यासाठी मुक्त होऊ बघतो की ती आपल्यासोबत खूप खोलवर जोडली गेली आहे आणि आपण जेवढं त्यापासून मुक्त होऊ बघतो ती तितकीच खोलवर आपल्या मनात बसत जाते आणि शेवटी ती आपल्या अंतर्मनावर प्रभाव करते. वरून तर आपण सुखी व्हायला बघतो की मी सुखी आहे, सुखी आहे, ओठ पण हेच बोलत असतात, पण आपल्या मनामध्ये दुःख सामावलेली असतात. आपल्या विचारांमध्ये, आपल्या मनामध्ये आपल्याला दुःखच दुःख दिसायला लागतात. म्हणूनच आपल्या तोंडाने वारंवार हे बोलण्याने की मी सुखी आहे, मी सुखी आहे, आपण सुखी नाही होणार. जोपर्यंत हा मंत्र आपल्या अंतर्मनात प्रविष्टित होणार नाही तोपर्यंत आपण सुखी होणार नाही. यावर त्या माणसाने विचारले की, बाबा, हा मंत्र आपल्या अंतर्मनामध्ये प्रविष्टित कसा बरे होईल? हे ऐकून बाबा म्हणाले, बाळा, आपल्या दुःखापासून लढणं बंद करून टाक. जोपर्यंत तू आपल्या दुःखाला दूर करण्याचा विचार करत राहशील तोपर्यंत ती दुःख तुला चिकटून राहतील. तोपर्यंत ती दुःख तुझ्या अंतर्मनामध्ये आपलं राज्य जमवून बसतील आणि ज्या दिवशी तू त्या दुःखांविषयी विचारच करणं सोडून टाकशील त्या दुःखापासून मुक्तता तुला मिळवायचीच नसेल त्याच दिवसापासून तुझ्या जीवनातून दुःख गायब होऊन जातील. कारण कोणत्याही गोष्टीपासून मुक्त होण्याकरिता आम्हाला त्या गोष्टीबद्दल विचार करावा लागतो आणि आपण जेवढे पण त्या गोष्टीबद्दल विचार करतो ती तेवढीच आपल्या मनामध्ये खोल प्रविष्टित होत जाते. आपण अधिकतम वेळ दुःखाविषयीच विचार करत असतो. आपण हाच विचार करत असतो की आपल्या जीवनात दुःख आहे आणि त्यापासून आपणाला मुक्ती हवी आहे. यामुळेच वारंवार विचार केल्यामुळे ती दुःख आपल्या मनात प्रविष्ट होत जातात आणि आपल्याला जाणीव सुद्धा होत नाही. म्हणूनच तुला दुःखापासून जर मुक्तता हवी असेल तर दुःखापासून मुक्ती मिळण्याबाबत विचार करणं सोडून टाक. तुला दुःखापासून मुक्तता मिळून जाईल. माणसाला नेहमी धूम्रपान सोडायचं असतं, दारू सोडायची असते. सकाळी उठल्यावर स्वतःलाच असं वचन देतो की मी कोणतं चुकीचं काम करणार नाही, पण संध्याकाळी जेव्हा परत येतो तेव्हा नशेमध्ये पूर्ण बुडून येतो. असं का होतं की जे आपण विचार करतो ते पूर्ण करू शकत नाही? खरं तर आपण त्या वस्तूला फारच महत्त्व देत असतो. जेव्हा पण आपण त्या वस्तूला सोडण्याचा निर्णय घेतो तेव्हा आपण त्याची इम्पॉर्टन्स म्हणजे त्याची विशेषता आणखीनच जास्त वाढवून देतो. आपलं मन त्या गोष्टीविषयी जेवढं जास्त विचार करेल, दारू किंवा धूम्रपान सोडण्याविषयी जेवढं जास्त विचार करेल, आपलं मन तेवढंच त्या गोष्टीमागे जास्त पळेल. आपणाला त्या गोष्टीपासून लढायचं नाहीये, या उलट काही विचार न करता निघून जायचं आहे. आणि या मंत्राला जर आपण समजून गेलो तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही मिळवायचं आहे त्याला आपण आपल्या अंतर्मनामध्ये समाविष्ट करू शकतो. आणि जर एक वेळ ते लक्ष आपल्या मनामध्ये जर ठाम झालं तर यश मिळवण्यासाठी कोणतीच समस्या येत नाही, कोणतीच अडचण येत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चांगली वाटली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आपली काळजी घेत चला. जय श्री krishna.